एक लक्षात घ्या, लक्ष्मण हाके हा आज नाही पूर्वीपासून ओबीसीचा एक कार्यकर्ता, पदाधिकारी म्हणून काम करतो. तो मागासवर्गीयवर सुद्धा कमिटीवर होते. त्याच्यामुळे त्यांनी लोकशाही पद्धतीने ओबीसी बंधू भगिनींसाठी मागण्या केल्या तर त्या रास्त आहेत, मान्य आहेत. परंतु हाकेनी आत्ता सातत्याने जी जीभ त्यांची घसरत आहे आणि जास्त करून ते माननीय अजितदादांवर जाणीवपूर्वक अक्षरशः आता ते आंदोलन करत असताना शिव्या दिलेल्या आहेत, हे अत्यंत चुकीचं आहे. कुठल्याही नेता किंवा सरकारकडे मागणी मागत असताना, निधी मागत असताना शिव्या वगैरे देणे ही पद्धत नाही. आणि हाके हे का करत आहेत तर ओबीसीचे नेते अनेक होऊन गेलेत, अनेक नेते आहेत, त्यांनी आतापर्यंत काम केलेलं आहे. ज्या हाकेला या काही जे ओबीसीचे प्रश्न राहिलेत असं वाटतंय तर त्याच्या मागण्या कराव्या, त्याच्या आक्रमकपणे आंदोलन करावे. शिव्या देण्याचं आणि अजितदादांना जाणीवपूर्वक बोलण्याचं काम करू नये म्हणून मी ती पोस्ट केलेली आहे. मुळामध्ये हाकेच्या सोबत त्याचा जो कोण सोशल मीडियाचा आहे का त्याचा कार्यकर्ता आहे महेश बडगुजे, त्याचे सुद्धा पेपर मी सोशल मीडियाला टाकलेले आहेत. महाज्योती असेल, सारथी असेल, बार्टी असेल, अशा संस्थांच्या मध्ये कोणत्याही जातीतला व्यक्ती असू दे, अशी काही लोक आहेत की ते तिथं खंडणी मागतात आणि तो जो न्याय आहे किंवा ती जी योजना आहे त्या विद्यार्थ्यांपर्यंत जाऊन देत नाही. आणि या हा असा नावाचा इसम म्हणजे महेश बडजुगे काय ती बडगुगे नाव आहे त्याचं, त्याची तक्रार नागपूरमध्ये त्याच्यावर एफ आय आर झालेली आहे. तो हाकेचाच मित्र किंवा काय काम करणारा आहे आणि त्या खंडणीखोरावरचा दबाव वाढवण्यासाठी मला वाटतं हाके जाणीवपूर्वक बोलत आहे. आता हाके सारखे म्हणतात की अजितदादांनी जातीभेद केला, जातीभेद केला. हाकेंची एवढी उंचीही नाही आणि लायकीही नाही. हाकेंनी ओबीसीचे कुठल्या लोकांनी तुम्हाला निवडून दिलेलं आहे? तुम्ही कुठल्या मतदारसंघात आतापर्यंत जे उभे राहिलात तर आपली लायकी हाके तिथल्या मतदारांनी दाखवलेली आहे. अजितदादांचं जर तुम्ही बोलणार असाल तर अजितदादा आज किती वेळा निवडून येत आहेत? आज त्यांनी अर्थसंकल्प हा अकरा वेळा मांडलेला आहे. आपली तेवढी उंचीही नाही, पात्रताही नाही. आपण ज्या ओबीसीचे म्हणताय त्यात माझ्या ओबीसीच्या बंधू बांधवांनी अजितदादांना तीन लाखात म्हणजे लिडिंग देऊन निवडून दिलेलं आहे. त्याच्यामुळे काही जी लोक खंडणीखोर आहेत, चोर आहेत, की जी वेळेप्रसंगी जातीला पुढे करून स्वतःची घरं भरतात, त्यातला हाके आहे. कारण का हाकेनी जी भाषा वापरली, हाकेचे जे प्रश्न आहेत ते फारच वेगवेगळे आणि गुंतागुंतीचे दिसून येतात. सारथीची बिल्डिंग झाली, सारथीची बिल्डिंग झाली. लक्षात घ्या की सरकार म्हणून वेगवेगळ्या ज्या जातीची लोकं आहेत त्याच्यामध्ये सारथी, बार्टी, महाज्योती वेगवेगळ्या त्या त्या कास्टमधल्या विद्यार्थ्यांना, बंधू भगिनींना न्याय मिळाला पाहिजे, एक त्यांच्या त्या संस्थाने महामंडळ टाक दिलेली आहेत. आता असं म्हणता येईल की सारथीचे जे कोणी कोणी आधीचे लोकप्रतिनिधी आहेत किंवा कार्यकर्ते आहेत त्यांनी तो निधी मागितला, तो आणला आणि तो त्यांच्या लोकांपर्यंत पोचवला. महाज्योतीच्या आमच्या नेत्यांनी का नाही तसेच प्रयत्न केले, का नाही तो निधी मागितला, का नाही तो उभा प्रकल्प उभा केला, का नाही त्यावेळी त्याच्यासाठी आवश्यक ती आंदोलनं केली? म्हणजे तुम्ही स्वतः अपयशी ठरलेला आहात. बरं ठीक आहे, अपयशी ठरलेला आहात तर ती सुधारणा सोडून तुम्ही डायरेक्ट राज्याचे उपमुख्यमंत्री ज्यांची ज्यांनी ज्यांनी अकरा अकरा वेळेला अकरा वेळेला अर्थसंकल्प मांडलेला माणसाची माणसाला जर तुम्ही त्या व्यक्तीला शिव्या देत असाल तर या प्रोफेसर जरी या पेशेने असला तरी हाकेची लायकी नाही. आणि हाकेनी काल गुरु गिरवार काय ते गिर गिरनार चौपाटीवर जे काही आंदोलन केला, जर त्याला पोलिसांनी आणला नसताना तर तो वाहून गेला असता, मेला असता, तिकडे वहिनीचं कुंकू पुसलं असतं. आम्ही त्या वृत्तीचे नाहीत, हाकेच्या सारख्या वृत्तीचे नाहीत. प्रश्न मार्गी लागले पाहिजेत तर तुम्ही आंदोलन करा, त्याची निवेदनं घ्या, घ्या ना निधी. सरकारची सारथी, बार्टी, महाज्योती ही सगळी लेकरं आहेत, सगळ्यांना त्यांना निधी द्यावाच लागणार आहे. कोणी लाडका नाही, कोणी दुजा नाही. परंतु जेव्हा ह्या सगळ्यांना निधी देत असताना त्या त्या जातीतल्या नेते कशा पद्धतीने काम करतात हे तुमच्या सगळ्या समोर सारथी, बार्टी आणि महाज्योतीच्या आहे. याच्यामध्ये अनेक मोठे ओबीसी नेते आहेत जे मंत्री राहिलेले आहेत, ज्यांच्याकडे महत्वाची खाती होती. का नाही महाज्योतीचीच बिल्डिंग सारथी सारखी उभी राहिली? हा प्रश्न आपल्या ओबीसी नेत्यांना आपण विचारला पाहिजे, कारण का आपण नाकाने कांदे सोलत ओबीसीचे नेते म्हणून बोलतोय.
बर, त्या आपल्या नेत्यांकडनं, आपल्या वडीलधाऱ्या नेत्यांकडनं, बंधूंकडनं राहिलं असेल तर आम्ही आता ओबीसी नेते म्हणून जर समोर येतोय तर आमचं काम कर्तव्य ते आहे. आता माझी पहिली मागणी आहे, कारण का महाज्योतीच्या बाबतीत माझ्याकडे जेव्हा आता सगळ्यांचा प्रश्न यायला लागले की महाज्योतीचं ऑफिस नागपूरला आहे आणि मुलं शिकतायत पुण्यामध्ये, तर पुण्यामध्ये त्याचं ऑफिस असलं पाहिजे, ही माझी पहिली आता मागणी आहे. आणि ती मागणी मी आमच्या सरकारकडं, माननीय मुख्यमंत्री अजितदादा, माननीय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब, माननीय एकनाथजी शिंदे साहेब उपमुख्यमंत्री यांच्याकडे देणार आहे. ज्यावेळी मी एम पी सीचा प्रश्न सोडवत होते, चांगले चांगले अधिकारी मला म्हणले की आता सरकार पुढे हे नेऊ शकत नाही, परंतु त्या एम पी सीच्या विद्यार्थ्यांमध्ये सगळ्या जातीची मुलं होती, त्या त्यांच्या जातीसाठी नाही, फक्त विद्यार्थी हाच धर्म लक्षात घेऊन व्यवस्थित कायदेशीर ब्रीफिंग अजितदादांसमोर केलं, एकनाथ शिंदे साहेबांसमोर केलं, मुख्यमंत्री साहेबांसमोर केलं आणि ती आम्ही मुदत वाढून दिली. विरोधकच आहोत, आंदोलन करायला मिळते, सत्तेत आहोत म्हणून चुकलेलं बरोबर म्हणणारे आम्ही सत्ताधारी नाही. आप आम्ही जर सत्तेत आहोत तर निश्चितच समाजाच्या, जनतेच्या ज्या ज्या मागण्या आहेत त्या सरकारपर्यंत पोहोचवणे आणि त्या आमच्या समाजातील आमच्या बांधव समाज बांधवांसाठी, खास विशिष्ट कोणत्या जातीच्या बांधवांसाठी नाही. भारत माझा देश आहे, सारे भारतीय माझे बांधव आहे. निश्चितच मी जिथे जन्माला आले, मी काय देवाला मागून घेतलं नाही, परंतु ज्या जातीत मी जन्माला आले त्याचं सोनं करण्याचं काम हे आमचं आहे. तुम्ही जर जातीची माती करणार असाल, तुम्ही जर ओबीसीची जाणीवपूर्वक माती करणार असाल तर हाके तुम्हालाही मातीत गाडल्याशिवाय राहणार नाही. आता हाकेला प्रत्येक वेळी हाके भाऊ म्हणून सांगितलं, मी सकाळीच त्याला सांगितलं मी तुझी बहीण नाही, मला तू बहीण म्हणू नकोस. आता हाकेनी एक शिवी दिली तर हाकेला दहा शिव्या देणार आणि त्या मी पोस्टमधनं दिलेल्या आहेत. हाकेनी जेव्हा पोलीस उचलून घेऊन जात असताना गाडीतनं कुत्र्या आणि मला वाटतं काहीतरी का काहीतरी अशी शिवी दिलेली आहे. निश्चित ही शिवी माध्यमांवर देता येत नाही, परंतु जर एखादा निर्लज्ज, वायफळ, संस्कार नसलेला कुत्रा शिव्या देत असेल तर ह्या सगळ्या शिव्या या कुत्र्याला, या याच कुत्र्याला, या देणं क्रमप्राप्त आहे असं माझं थेट म्हणणं आहे आणि त्याला मी दहा शिव्या देणार.
तो जेव्हा का जे काही चुकीचं बोलणार त्याला दहा पटीने प्रत्युत्तर मिळणार. कारण का संस्काराचे चांगल्या भाषेचे सांगून त्याच्यावर कोणताही परिणाम होत नाही. आणि समाज बघतोय, ओबीसी बंधू बांधव हे काही मूर्ख नाहीत. ओबीसी बंधू बांधवांनी मिटकरींना सुद्धा एस एम एस केलेत की आम्हाला दिशाभूल करून बोलवलं, खोट्या पद्धतीने आंदोलन त्यांनी केलं. असो, त्यांनी आमच्या बंधूंनी हे व्हेरीफाय करणं गरजेचं होतं. कारण का अशी आंदोलनं झाल्यानंतर गुन्हा दाखल झाल्यानंतर फक्त हाकेवर होत नाही तर सगळ्याच माझ्या इतर ज्यांना याच्यातली काहीच माहीत नाही अशा आमच्या बंधूंवर पण झालेले आहेत. त्याच्यामुळे चुकीचं आंदोलनाला कुणीही बळी पडू नका. निश्चितच महाज्योती आणि आपल्या ओबीसी बंधू बांधवांचं कल्याण करायचं असेल, आपल्या काही मागण्या पूर्ण करायच्या असतील तर एकजुटीने येऊन संविधानिक पद्धतीने, चांगल्या पद्धतीने, आक्रमक पद्धतीने आपण आपल्या मुलांचं, माझ्या भावंडांचं भलं करू शकतो. आणि अजितदादा कुठलेही जाती धर्माचे द्वेषी नाहीत. हिंदू असो, मुस्लिम असो, मराठा असो, वंजारी असो, धनगारी धनगर असो, तेलगी असो, लोहार असो, ज्या काही सगळ्या जाती आहेत या सगळ्या जाती धर्मांना एकत्र घेऊन जाणारे नेते हे सन्माननीय अजितदादा आहेत. हे हाकेनी जे काही प्रो प्रो काय तो प्रो, प्रोफेसर आहे जो शिकलाय ना ते आता डोक्यात टाकावं, त्याचा नीट अभ्यास करावं आणि मग समोर उभं राहून त्या मागण्या कराव्या, अन्यथा आता ठोकणार, आता सुट्टी देणार नाही.
ताई, पण राज्याचे प्रमुख देवेंद्र फडणवीस आहेत.
खातं जरी अजितदादांकडे असेल तरी अर्थ खात्याचा जो निधी वाटला जातो किंवा वेगवेगळा केला जातो तर त्याच्यामध्ये मुख्यमंत्री आणि एकनाथ शिंदे साहेब या सगळ्यांच्या संमती असतात. आता हाके आत्ताच्या प्रेसमध्ये काय म्हणतो, शिंदेंनी त्या शिंदेच्या आमदारांनी केले. तू आमदार आहे का रे? तू आमदार आहे, तू कशाला बोलतो? ते आमदार तुला सांगायला तू आणणार आहे का निधी? त्यांचे आमदार त्यांच्या नेत्यांना तक्रार करतील, त्यांच्या नेत्यांनी त्यांना सांगितल्यावर आमचे संजय भाऊ शिरसट यांनी सांगितले की नाही, अजितदादांशी आमचं बोलणं झालेलं आहे, ज्या काय आमच्या आमदारांच्या ज्या काही समजुती गैरसमजुती झाल्या होत्या ते त्यांच्या लेवलला त्यांनी सोडवल्या आहेत. तुझा काय संबंध, तू कोण बोलणारा? अरे इथं तुला बोलायची भाषा नाही प्रोफेसर असून, आणि तू आमदाराचे प्रश्न सोडवणार. लायकीत राहा, बाद झालं तुझं. रताळ्या मूर्ख माणूस, कळत नाही वळत नाही, काही आपलं बोलतो, शिव्या देतो. बापाची मग हे का मक्तेदारी आहे शिव्या द्यायला? पवारांबद्दल कसे ठीक आहे म्हण ना, पवारांनी हे केलं ते केलं, संविधानिक पद्धतीने कायदेशीर मध्ये बोल. तुला देऊ का आई माईवरनं शिव्या मी अस्सल मराठीतल्या ओबीसीतल्या म्हणू का तुझा तिरडीचा बांबू मोडला, तू खपला मेला?
तुझा ऍक्सिडेंट होऊ दे म्हणू नाही म्हणू शकत. मी जरी ग्रामीण भागातली शेतकऱ्याची कन्या जरी असले, ओबीसी जरी असले तरी वकील आहे, वकिलीचं शिक्षण घेतलंय. आपल्याला कायद्याच्या चौकटीत बोलावं लागेल, संविधानिक पद्धतीने बोलावं लागेल. चार वेळा तुला सांगितलं लेका, अरे हाके भाऊ जिभेला लगाम दे, अरे हाके भाऊ तू योग्य बोल. बरं तुला मागण्या मागायच्यात निश्चित माग, मागितल्याच पाहिजे. तू जे काही योग्य प्रश्न जर उपस्थित केले तर त्यालाही उत्तर दिलं पाहिजे, मुख्यमंत्री साहेब पण देतील. तू शहाणपणा करून जर दादाला बोलायला आता अपशब्द आला ना तर तुला ठोकलाच समजतो आता, बास.